नांदगाव ग्रामसेविका हिमगौरी आहेर यांच्या विरोधात पंचायत समिती तहसील कार्यालयात अर्धनग्न आंदोलन. नांदगाव तालुक्यात नेहमीच वादांकित ठरलेल्या ग्रामसेविका हिमगौरी पंडित आहेर यांनी डॉक्टरवाडी येथील सैन्यदलातील नोकरी करणारे विकास अण्णा देवरे यांनी आपल्या विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र मिळविण्यासाठी योग्य ती कागदपत्रे जमा करून ग्रामसेविका हिमगौरी आहेर या विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र देत नाही. चक्क एक हजार रुपयाची लाच मागितली. लाच मिळत नाही हे ओळखून चकरा मारण्यास भाग पाडले. सैन्यदलातील जवान यांनी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष विशाल वडगुले यांना सोबत घेऊन पितापुत्र यांनी नांदगाव पंचायत समितीत व तहसीलदार कार्यालय यांच्याकडे अर्धनग्न आंदोलन करत अधिकारी वर्ग यांचे लक्ष वेधले. या अनोख्या आंदोलनाने तालुक्यात काय संदेश जाणार? एका सीमा रक्षणासाठी असलेल्या जवान यांना एवढा त्रास तर सर्वसामान्य जनतेला किती त्रास होत असेल? अधिकारी वर्गाला इतका माजोरीपणा आला तरी कुठून, अशी खमंग चर्चा जोर धरू लागली आहे. नांदगाव तहसीलदार सुनील सौंदाणे यांच्या हस्ते विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नांदगाव.